तर मित्रांनो, एकदम मराठी सॉन्ग वर दांड्या खेळतायत, ऐकून एकदम भारी वाटतंय तुम्हाला. वर्ष म्हणजे मला वाटतंय आम्ही चक्क दोन वर्षाने ब्लॉग करतोय. कारण असं काहीच नाही, नॉर्मल आम्ही तुम्हाला छत्तीसगडची लाईफ दाखवण्याचा प्रयत्न करणार आहे या व्हिडिओमध्ये. आणि आज नवरात्रीचा पहिला दिवस आहे, त्याच्यामुळे तुम्ही बघा छत्तीसगडमध्ये नवरात्र कशी साजरी जाते, होय की नाही?
हो.
असं काय स्पेशल नाही, तुम्ही आम्हाला माहिती आहे तुम्ही आमच्यावर भरपूर प्रेम करताच, तर ह्या व्हिडिओला पण भरपूर प्रेम करा आणि खूप लाईक शेअर कमेंट करा. तर तुम्हाला दाखवतो आज छत्तीसगडची पहिली रात्र. आपण कुठे जातोय?
पूजा बघायला.
पूजा बघायला. हे आमचं घर आहे, आम्ही कधी कोणाला दाखवलं नव्हतं कोणत्या व्हिडिओत पूर्णपणे. हा आमचा हॉल आहे, तुम्हाला डिटेलमध्ये नंतर कधीतरी मिळेल बघायला. प्रत्येकाच्या घरात लपडी असतात, तुम्हाला असं वाटतं की आमच्या घरात नसतात, आमच्या घरात पण असतात. आता आम्ही निघतोय आणि शिवाय रडतोय की मला सायकलने राऊंड मारायला जायचंय.
तर हे आहे आमचं छोटंसं घर. इथे आम्ही वरती राहतो सेकंड फ्लोअरला आणि आतमध्ये सगळ्या गाड्या लावलेल्या असतात, तर ते बाहेर काढतायत आता. मोठ्याने बोल.
गणपती बाप्पा.
हा मोरया. पण बाळा गणपती नाही आहेत आता, गणपती बाप्पा गेले.
मग
हे आमच्या इथे घराजवळच आहे, इथे देवी बसली आणि तुम्ही डेकोरेशन बघू शकता, एक नंबर डेकोरेशन. इकडे डेकोरेशन खूप तुम्हाला बघायला भेटेल वेगळ्या वेगळ्या प्रकारची, खूप भारी भारी असतात डेकोरेशन.
शिव
शिवांश
अबू साप केवढा येतो तुझं, आवाज कसला करतोय तो.
बोल.
थांब शिवांश,
तुबा तुबा आवाज कसला करतोय तो.
अय्या कुठे भेटला काय माहिती.
झूम कर थोडं.
ठीक आहे,
नाग आहे तो. तर काय भारी असं डेकोरेशन इथे केलेलं आहे बघा, एकदम ना असं एकदम आतून गाडी चालवताना पण एकदम मस्त वाटतंय. दोन्ही साईडनं लाईट्स आणि गर्दी पण इकडे खूप असते. असे वेगवेगळे ना इकडे देखावे असतात. इकडे कोणता देखावा आहे तो तुम्हाला बघूया पुढे. तर मित्रांनो, इकडे मराठी सॉन्ग वर दांड्या खेळतायत, ऐकून एकदम भारी वाटतंय. तुम्हाला हा देखावा आहे आतून पूर्ण मराठी वाईब आहे, पूर्ण मराठी वाईब आहे तिकडे. आणि हा एवढं डेकोरेशन आहे यार.
हा सुरुवात होते यांची. आणि हे जे गाणं आहे ना ते माझं सगळ्यात फेवरेट सॉन्ग आहे.
हे माझा हे माझं आवडतं सॉन्ग आहे.
डान्स बघा, डान्स काय आहे, गरबा आहे की डान्स आहे?
हा, हे तुम्हाला कुठेच बघायला मिळणार नाही. दरवर्षी ना वेगवेगळी स्टाईल असते, माहिती तुला. तर हे एंट्री गेट आहे.
हे आहे मेन दुर्गा माता आणि त्याच्यावर आपले गणपती, अजून खूप देवी आहेत.
गणपती, रिद्धी सिद्धी आणि ते कार्तिक आहेत.
हा, तर आम्ही बरोबर बोलतोय की चुकीचे बोलतोय नक्की कमेंट करून सांगा, कारण का आम्ही कदाचित चुकू.
नाही, बरोबर बोलतोय, बरोबर कार्तिकच आहे.
बरोबर आहे का? कदाचित. आणि हो, इकडे फक्त देवी नसते, समजलं ना? होय ना ग, इकडे देवी नसते प्रत्येक ठिकाणी ना.
सगळं हे सगळे असतात ना,
हे सगळे म्हणजे गणपती कोण कोण जे का
गणपती, ही रिद्धी, हे देवी आणि ते कार्तिक.
हा या सगळ्या देवी ना प्रत्येक ठिकाणी असतात आणि किती भारी वाटतात बघा.
तर इथे यावेळी आहे ना ऑपरेशन सिंदूरची पूर्ण थीम केलेली आहे, तुम्ही बघू शकता. सगळे त्यांचेच फोटो लावलेले आहेत. आणि इथे मस्त सुंदर देवी अशी बसलेली आहे. इथे गणपती बाप्पा आहे, कार्तिक आहे आणि अजून दोन देवी आहेत ज्या इथे आहेत. आणि इथे ही सरस्वती देवी आहे, पण ही देवी कोण आहे ते नक्की तुम्ही सांगा, मला कळत नाहीये. कारण की इकडे हा जो ह्याचं नाव घ्यायचं नसतं ना हो रात्रीचं, उल्लू नाही घ्यायचं असतं नाव.
घुबड
तर हे जिचं वाहन आहे ती देवी कोण आहे ते तुम्ही नक्की सांगा कमेंटमध्ये.
काही नको, काही नको, फक्त आमच्या प्रयत्नांना यश हवंय, है ना? तर आमचं पहिल्या देवीचं दर्शन झालेलं आहे. आता बघूया आपण दुसरीकडे कुठे जातोय ते.
तर ही आहे आमची कोरबा सिटी, एकदम शांत. काय हो,
हा, कोणाला त्रास नाही, सगळे रोड रोड एकदम खाली.
कोणाला त्रास नाही, पॉप्युलेशनच कमी आहे
हा, आणि खूप भारी वाटतं इकडे, एकदम शांतता.
आणि खूप छान वाटतं, शांत एकदम. पंपीला काहीतरी बोलायचंय तुमच्याशी. काय बोलायचंय शिवांश?
शिवांशला कॅमेरा ऑन केला की शिवांश गप्प बसलाय.
इथे दुसरी देवी बसली आहे, पण हे डेकोरेशन आम्ही तुम्हाला उद्या दाखवू, कारण आम्हीच इथे स्वतः उद्या जाणार आहोत. आता आम्ही निघालोय आमच्या घरी, जाऊया ना हो? तर तुम्हाला हा ब्लॉग कसा वाटला हे कमेंट करून नक्की सांगा. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत उद्या काहीतरी परत नवीन व्हिडिओ घेऊन येऊ.
उद्या काहीतरी तुम्हाला नवीन मिळणार आहे बघण्यासाठी. आणि हो, आमच्या व्हिडिओला लाईक करा, कमेंट करा आणि आवडला तर नक्की सगळ्यांना शेअर करा, कारण आम्ही दाखवतोय आमची छत्तीसगड मधली लाईफ ही तुम्हाला कधी कोणी दाखवली नसेल पहिल्यांदा.
भेटूया पुढच्या व्हिडिओ, तोपर्यंत bye bye.
Bye bye.